Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जिल्हाधिकाऱ्यांचा फोकस, महिन्याभरात सोलापूर आयटी पार्कचे भूमिपूजन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूरच्या आयटी पार्क संदर्भात शासन दरबारी चांगलाच पाठपुरावा सुरू केला आहे. होटगी तलावाशेजारील जलसंपदा विभागाच्या पन्नास एकर जागेवर आयटी पार्क करावे यासाठी पाठवलेला सविस्तर प्रस्ताव एमआयडीसीने मंजूर केला आहे. या जागेवर रस्ते, वीज, पाणी आदी मूलभूत सुविधांसाठी चाळीस कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. एमआयडीसीने या प्रस्तावाला मंजुरी दिली असून राज्याचे मुख्य सचिव अध्यक्ष असलेल्या हाय पॉवर कमिटीसमोर हा प्रस्ताव आठ ते दहा दिवसात मंजूर होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या शिखर समितीकडून याला लवकरात लवकर मंजुरी घेऊन महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी त्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे नियोजन आहे. त्यामुळे विमानसेवा सुरू झाल्यानंतर आता सोलापूरकरांना खऱ्या अर्थानं सोलापूर आयटी पार्क कधी होणार याची उत्सुकता लागली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पाठपुराव्याबाबत सर्वत्र सकारात्मक चर्चा सुरू आहे. दमाणीनगरचा एकशे तीन वर्ष जुना ब्रिज पाडण्यापूर्वी पर्यायी सर्व रस्त्यांची व्यवस्था करावी, खासदार प्रणिती शिंदे यांनी रेल्वे तसेच महानगरपालिका अधिकाऱ्यांना दिल्या बैठकीत सूचना. Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, दमाणीनगर येथील रेल्वेचा पूल चौदा डिसेंबर रोजी पाडला जाणार, तत्पूर्वी आम्ही वाहतुकीचे नियोजन करू. Solapur महापालिका या ॲपवर दाखल झालेल्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळे महापालिका आयुक्तांनी दहा कर्मचाऱ्यांना केला दंड. Solapur शहरातील बायोमेडिकल वेस्ट चुकीच्या पद्धतीने हाताळणी केल्याबद्दल महापालिकेने बायोक्लीन सिस्टीमचा मक्ता केला रद्द. दत्तजयंतीनिमित्त Solapur शहर तसेच जिल्ह्यातील विविध दत्त मंदिरात होणार भरगच्च कार्यक्रम. अक्कलकोटमध्ये येणार लाखो भाविक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment teams double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस. पाच डिसेंबर रोजी प्रिसिजन वाचन अभियानाअंतर्गत सोलापुरातील फडकुले सभागृहात कहाणी वंदे मातरमची या विषयावर मिलिंद सबनीस साधणार संवाद. Solapur जिल्ह्यातील बारा नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी होणार मतदान. त्या ठिकाणी जाहीर केली शासकीय सुट्टी. Solapur जिल्ह्यातील कारखानदारांना ऊस दर जाहीर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली मुदत सोमवारी संपणार. त्यानंतर विविध शेतकरी संघटना कारखानदाराविरुद्ध आक्रमक होणार. मंगळवेढ्यातील नगराध्यक्ष पदाची निवडणूक कोर्ट मॅटर झाल्यामुळे कधी होणार याबाबत संभ्रम कायम. राज्यातील सतरा जिल्हा परिषदा तसेच नागपूर आणि चंद्रपूर या महापालिकांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के ओलांडली. त्यामुळे त्या ठिकाणी काढावा लागणार नव्याने आरक्षण. यंदा घरबसल्या मतदानाची सुविधा नाही. दिव्यांग ज्येष्ठांना मतदानासाठी प्रत्यक्ष केंद्रावर यावे लागणार. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे सुविधा नाही, आयोगाचे स्पष्टीकरण. राज्याचे मुख्य सचिव म्हणून राजेश अग्रवाल रविवारी स्वीकारणार पदभार. राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत विशेष पथकाद्वारे पंधरा डिसेंबरपर्यंत एकाच वेळी पडताळणी करण्याचा शालेय शिक्षण विभागानं घेतला निर्णय. राज्य सरकारच्या राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा. यामध्ये नाटक, उपशास्त्रीय संगीत, वाद्य संगीत, Marathi चित्रपट, कीर्तन, तमाशा, शाहिरी, नृत्य, लोककला, आदिवासी, गिरिजन यांच्यासह अनेक कलावंतांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lam, sky lam, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. आर्थिक घोटाळ्यासंदर्भात आरोप झाल्याप्रकरणी मुंबई महापालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश पाटील यांना आयुक्त भूषण गगराणी यांनी पाठवले सक्तीच्या रजेवर. उच्च शिक्षण संस्था, विद्यापीठे यांच्या परीक्षा वेळेत घेण्याचे आदेश. नियमांचे उल्लंघन केल्यास युजीसीचा कारवाईचा इशारा. आयोगाचे सचिव प्राध्यापक मनीष जोशी यांच्याकडून परिपत्रक जारी. कर्नाटकातील मुख्यमंत्री पदाचा पुन्हा सुरू झाला वाद. सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांची आज बैठक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तोतया ओएसडीला दिल्ली पोलिसांनी शुक्रवारी रात्री केली अटक. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत जून ते सप्टेंबर देशाच्या अर्थव्यवस्थेत आठ पूर्णांक दोन इतकी वाढ. ही वाढ प्रेरणादायी असून आर्थिक सुधारणा आणि वृद्धिपूरक धोरणांचा परिणाम आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सूतोवाच.
Kia. Movement that inspires.
भारताने जपानला देखील मागे टाकले. आर्थिक क्षमता आणि भविष्यातील संसाधने याच्या आधारावर भारत तिसऱ्या क्रमांकावर. ऑपरेशन सिंदूरनंतर वाढली भारताची शक्ती. आशिया पॉवर इंडेक्स पंचवीसमध्ये भारताला शक्तिशाली देशाचा दर्जा. ऑस्ट्रेलियास्थित लोवी इन्स्टिट्यूटची माहिती. रशियाचे अध्यक्ष पुतीन हे आर्थिक शिखर परिषदेसाठी चार आणि पाच डिसेंबर दरम्यान भारत दौऱ्यावर. द्विपक्षीय संबंधांसह प्रमुख प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर बैठकीत चर्चा अपेक्षित. श्रीलंकेमध्ये पावसामुळे हाहाकार, वाहतूक कोलमडून पडली, अनेक परिसर जलमय. अमेरिकेमध्ये तिसऱ्या जगातील सर्व देशांमधून होणारे स्थलांतर कायमस्वरूपी थांबणार आहे, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.